असताना आपल्याला वर्ग काढायचा आहे की नाही? मग दहा एकक स्थानी शून्य कोणते आहेत? संख्या दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर आहे की नाही?
शंभर.
मग आता बघू, दहाचा वर्ग दोन शून्य जसं तसं ठेवून द्यायचं. एकचा वर्ग
एक.
एक, दोन शून्य ठेवून द्यायचं. दोनचा वर्ग
चार.
इथं दोन शून्य ठेवून द्यायचं. तीनचा वर्ग
नऊ.
इथे दोन शून्य ठेवून द्यायचं. चारचा वर्ग सोळा, इथे दोन शून्य ठेवून द्यायचं.
सोळा.
पाचचा वर्ग पंचवीस, इथे दोन दोन शून्य ठेवून द्यायचं.
पंचवीस.
सहाचा वर्ग
छत्तीस.
काय छत्तीस, इथे दोन शून्य ठेवून द्यायचं.
छत्तीस.
सातचा वर्ग
एकोणपन्नास.
एकोणपन्नास, इथं दोन शून्य ठेवून द्यायचं. आठचा वर्ग
चौसष्ट.
चौसष्ट, इथं दोन शून्य ठेवून द्यायचं. नऊचा वर्ग
एक्क्याऐंशी.
नऊ एक्क्याऐंशी, नवी नवी एक्क्याऐंशी, शून्य ठेवून द्यायचं.
एक्क्याऐंशी.
आणि दहाचा वर्ग
शंभर.
शंभर. अशा प्रकारे एकक स्थानी शून्य असेल तर आपल्याला वर्ग काढता येतो. तर आपण यानंतर काय करणार आहात, एकक स्थानी पाच असेल तर आपल्याला त्याचा वर्ग शिकायचा आहे. समजलं का हे सर्वांना?
हो.